माझी आमदार मिळाला होता का आठ लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला साडेपाच मी तुमच्या आंदोलनात बसलोय निवडितीचा कालावधी कोण याच्यात नेरेटिव्ह शेत जर असेल तर मी आज एकादशी माऊलीचा भक्त आहे माळ आहे माझ्या गळ्यात कोण नालायक म्हणत असेल तर माऊली वाट लावी मी तुमच्या बरोबर आहे

आम्ही सगळे तरुण आहे बरोबर आमच्या जमिनी गेल्या आम्हाला कमी ऐकून घेऊन पक्षाची कोणत्याही पक्षाची असू द्या मला काय म्हणायचे माहिती का मी आमदार नसताना हे प्रोजेक्ट तयार झाले रोड चा असू द्या मी जिल्हा परिषद सदस्य सोड तुमच्याबद्दल आकार घे सोबत जाव्या रोड मी ज्या दिवशी तिथं मीटिंग वाहतच की साहेब या लोकांना सी गेली इथून लोकांचे रिंग रोड गेलाय हा प्रोजेक्ट इथून आताच होतोय तिथून झालाच नाही पाहिजे या वेळेस ते अधिकारी ज्यावेळेस कलेक्टरकडे आतमध्ये होते तेव्हा त्यांना सांगितलं की त्यांनी तीन प्लॅन आणि चौथा प्लॅन आपलं करंजवी मार्गे आम्ही त्यांना सांगितलं करंजवीरे मार्गे लोकांना रेल्वेची गरज आहे त्यांना आतमध्ये आपण सांगितलं की करंजीरे मार्गे रेल्वेची गरज आहे हा जो आता आहे आता झालाच नाही पाहिजे माझे हे पण तो मी ऐका ना हा झालाच नाही पाहिजे लोकांचे प्लॉट घेतले लोकांनी हे केलंय परंतु रिंग रोडला जी अक्वायर जागा झाली अक्वायर या जागेमध्ये आता हे कसं आहे आता रोड चाललाय अॅलून वर करून तशी वर करून तसं रोडची जी अक्वायर जागा आहे इलेव्हेटेड वरून रेल्वे करा याचा अर्थ रिंग रोडच्या शेजारून घ्या तुवा संप लाटर मीटर त्यांनी आता उतरले सगळे त्यांना एका जागा गेल्या आमच्या माझी आमदार नेला होता का पण इकडे आठ लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला साडेपाच मी तुमच्या आंदोलनात बसलो एक कोणला ना त्यावेळेस मी दहा कार्यक्रम सोडले दिवस भरतीच्या तिच्या बरोबर होते तिकडे तुमचे रेट वाढवण्यासाठी